वेळ्या भागी व विनंती करून पाच मिनिटं दिलेली आहेत पाच मिनिटात भुवांचा समाधान घेतो थोडक्यात थोडक्यात बुवा घेतो लक्षाचा बुवा म्हणून गेलेले आहेत की भुवांच्या डोक्यावर गुवांच्या डोक्यावर टोपी पाहिजे गुवा टोपी घालायला पण तेवढं मोठे पण लागतो आणि मी तेवढा मोठा नाही आहे गुवा टोपी घालायला तुम्ही टोपी घातलात तुम्ही म्हणून गेलात की हा सामना खेड आणि दापोलीचा असं म्हणायला पाहिजे पण गुवा खरी ओळख हो वाडीची नसते तालुक्याची जो भुवा कुठला तर खेडचा भुवा कुठला तर दापोलीचा की नाही मंडळी म्हणून हा सामना खेळ आणि दापोलीचा फुवा तुम्ही तुमच्या वस्त्रांना शिकून घ्या हे आणि दुसरं म्हणायचं आहे म्हणाले की राधेला कानाने डाग लावला पण माझी गवळ तशी नव्हती माझी राधा तशी नव्हती मला रा, माझी राधे कशी होती कशी होती ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि जे काना इथे दारू पिऊन जे कार्यक्रम करतात बुवा त्यांना तुम्ही बोलायला पाहिजे बरं की नाही गुवाने विषय घेतला की काना दारू पिऊन दा गाणी गात कोण गातात काना ते तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे दुसरा थोडक्यात विषय गुवांचा देणार आहे आणि सुंदर अशी आमची गाणेकर माऊलीचं गाणं गायलेलं आहे श्रावण बाळ माझा जातो का शिला बाळ जातो का शिला माया पित्याची कावड घेऊन अशी भुवा म्हणून म्हणालो तुम्हाला पहिले लयत या त्याच्यानंतर म्हणा भुवानी विशेष गाना गायला होता बुवा माझा भेटला जोडीला बुवा भेटला जोडीला बारे। बारे, बारे, बारे। धूर कोणाचा निघाला हा सर्वांनी बघितलेला आहे पहिल्याच बारीत समीर बुवाने पहिलीच बारी नरम केलेली आहे आणि माझ्या लोकांच्या बुवाना धूर काढला बुवाने काय बारी केली तुम्हाला माहितीच आहे म्हणून बुवा ना तू काढ देत दे बाला उगाच बुवा जाऊ नको माझ्या वाटेला बुवा माझ्या वाटेला ज्ञानाचा तू जा मटका इसा फुटला आहे विषय की नाहीतर चार चौकात बुवा तुला करेन मी उघडा अरे बुवा नितीन भुवा म्हणतात मला चार चौकात उघडा करायचा सोड बुवा तुझा शब्द कसे आहेत बाग आता मी तुला काट येतोय अरे दापोली तुला कमरणा भारी पडेल हा झगडा अरे भारी पडेल हा झगडा एक सुरुवात करतोय कारण बरेचसे विषय आणलेले होते पण जाऊ दे आरती घेतोय सदा सर्वदा योग तू धागा